लासलगाव येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी कुमारी वृषाली रमेश गांगुर्डे हिची 2018मध्ये CRPF दलात, त्यानंतर 2019मध्ये पोलीस दलात निवड झाली. यावर तिचा प्रवास थांबला नाही. तिने स्पर्धा परीक्षा देत मंत्रालय क्लर्क व नुकत्याच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जाहीर केलेल्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीत नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील दिघवद येथील लासलगाव महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी वृषाली रमेश गांगुर्डे यांनी पोलीस उपनिरीक्षक पदास गवसणी घातली. त्यांच्या या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. तिच्या या यशाबद्दल वृषालीचा गुणगौरव सोहळा कनिष्ठ महाविद्यालय राज्यशास्त्र विभागातर्फे विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा संदर्भात मार्गदर्शन आयोजित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पर्यवेक्षक उज्ज्वल शेलार, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या मॅनेजिंग बोर्डाचे सदस्य हसमुखभाई पटेल, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आदिनाथ मोरे, उपप्राचार्य प्राध्यापक भूषण हिरे, उपप्राचार्य डॉक्टर सोमनाथ आरोटे उपस्थित होते. महाविद्यालय परिवारातर्फे संस्थेचे जनरल सेक्रेटरी गोविंदराव होळकर, प्राचार्य डॉक्टर आदिनाथ मोरे यांनी वृषालीचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन महाविद्यालयाचे नक्षत्र भेट देऊन सत्कार केला व भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी प्राचार्य, उपप्राचार्य व अध्यक्ष यांनी आपल्या मनोगतातून वृषालीच्या संघर्षाचे कौतुक करत वृषालीने महाविद्यालयाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवण्याचे काम केलं. त्याचबरोबर वृषालीसाठी तुम्ही सर्व विद्यार्थी जशा टाळ्या वाजवत आहात तशाच तुमच्यासाठीही इतरांनी टाळ्या वाजवल्या पाहिजे, असं कार्य आपण केलं पाहिजे, असे गौरवोद्गार काढले. तसेच वृषालीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना आपण आपल्या जीवनाचे 2 वर्ष जर चांगली मेहनत घेतली तर तुम्हाला तुमच्या यशापासून कोणीही रोखू शकत नाही व तुमचे पुढील आयुष्य आनंदी व सुखकर होईल असे सांगितले. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर तुम्ही कोणतेही ध्येय गाठू शकतात, यासाठी फक्त प्रयत्न करणे आवश्यक आहे. कोणताही क्लास न लावता स्वतः अभ्यासाचे योग्य नियोजन करून दिवसातून जवळपास 8 ते 10 तास अभ्यास केल्यास हे शक्य असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक किशोर गोसावी, सूत्रसंचलन प्रभाकर गांगुर्डे तर आभार महेश होळकर यांनी मानले. या कार्यक्रमास ग्रंथपाल गुरुदेव गांगुर्डे, श्रीमती दीपाली कुलकर्णी, सुनील गायकर, जितेंद्र देवरे, गणेश जाधव, श्रीमती अनुया नवले व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी संस्थेचे जनरल सेक्रेटरी गोविंदराव होळकर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आदिनाथ मोरे यांचे मार्गदर्शन लाभले.
महत्वाचं आहे. जसं तुम्ही असं आहे की बाकीच्या गोष्टीमध्ये तुम्ही अभ्यास कधी मिस करत नाही ना, तसं तीच पद्धतीकडे ठेवा की अभ्यासाच्या मध्ये बाकीच्या गोष्टी आलेल्या नाही पाहिजे. आणि एक प्रॉपर तुम्ही आयुष्याचे 1 ते 1.5 वर्ष द्या, प्रॉपर अभ्यास करा, तुम्हाला यश, तुम्हाला म्हणजे मेन्स लिस्ट पण बघायची गरज नाही. जेव्हा मी PSIची मेन्स दिली, माझी टोटल सर 200 पैकी 140 झालेली होती. मला डिक्लेअर झालं होतं का PSI झालेली. तुम्ही अभ्यासच असं करा की तुम्हाला रँक किंवा मार्क बघायची, चेक करायची गरज नाही आली पाहिजे. आणि MPSC असं क्षेत्र आहे की MPSC असं क्षेत्र आहे की तुम्हाला एकदा कळाल्यानंतर तुम्हाला जास्त नंतर त्रास घ्यायची किंवा
NashikLokshahinews bureau report, Nashik.